नमस्कार, अ, मी योगेश शिरसाट, शेतकरी मॉल अ, सटाणा. अ, त्याचबरोबर आज या वर्षी आपण शेतकरी मॉल खारीफाटा येथे एक शाखा ओपन केलेली आहे. अ, तर आपण अ, मागच्या वर्षी अ, आपले शेतकरी होते, ते चोंडी जळगावचे आहेत, त्यांच्याकडून आपण त्यांचा परिचय ऐकूनच घेऊ. अ, दादा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव दिलीप गायकवाड, मी जळगाव चोंढी. मी मागच्या वर्षी सरांकडनं वृंदावन पोटॅश, वृंदावन फॉस वापरलं. अतिशय सुंदर असे रिझल्ट भेटले. जवळजवळ साडेचारशे पाचशे ग्रॅमचं फळ, क्वालिटी एकदम सुंदर. सरांना मी फोटो दाखवले, अतिशय उत्तम क्वालिटीचा यांचा रिझल्ट भेटला मला, फुगवण झाली.
ओके ओके. अ, तर तुम्ही अ, मागच्या वर्षी हे डाळिंब पिकावर तुम्ही वापरले होते, बरोबर?
हो.
अ, तर तुम्हाला अ, काय कुठल्या स्टेजला वापरलं होतं आणि तुमचं झाड संख्या किती होती डाळिंबाची?
डाळिंबाची झाड संख्या माझी साडेचारशे झाडं मोठे, सोळा वर्षाचं झाड आहे. त्याच्यासाठी मी हे जवळजवळ मागच्या वर्षी बाराच बॅगा वापरलेल्या होत्या आणि त्याच्यानंतर जवळजवळ त्याच्यामध्ये लोड पण चांगला होता, खूप चांगला रिझल्ट भेटले, साईज बनली.
ओके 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 ओके. तर अ, बघू शकता आपण ते डायरेक्ट आज अ, चोंडी जळगाव अ, इथून आलेले. त्यांनी मागच्या वर्षी वापरलेले होते हे खतं वृंदावन फॉस आणि वृंदावन पोटॅश. त्याचबरोबर त्यांना या वर्षी सुद्धा वाटलं की बुवा हे खतांमध्ये खूपच रिझल्ट चांगले भेटतात, त्यामुळे त्यांनी अ, ह्या वर्षी सुद्धा आता अ, आपल्याकडं घेण्यासाठी आलेले आहे. आता तर ते सुद्धा त्यांनी आता हे किती झाडांसाठी अ, नेत आहे तुम्ही?
हे साडेआठशे झाडांसाठी नेत आहे.
साडेआठशे झाडांसाठी वृंदावन फॉसच्या अठरा बॅगा आणि वृंदावन पोटॅशच्या अठरा बॅगा ते अ, घेऊन चालले. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना, जे डाळिंब शेतकरी आहेत, तर त्यांना काय सांगू शकता या खतांबद्दल की वापरायला पाहिजे किंवा कसं?
नाही, सगळ्यात चांगला रिझल्ट या खतांचा आहे, कारण ते खत वापरले ना मला जवळजवळ स साईजमध्ये फरक पडला, कलरमध्ये बी फरक पडला होता. आणि माझा तेलाचा प्लॉट होता, तेलाच्या प्लॉटमध्ये हे मला सरांनी सांगितलं की तुम्ही हे वापरा, तुमच्याकडे तेल्या कंट्रोल होईल. मला रिझल्ट चांगले भेटले आणि अतिशय चा चांगली फुगवण भेटली, साईज भेटली, कलर खूप भेटला. मी एकदम डाऊन मार्केटमध्ये ज्यावेळेस एक्क्याऐंशी ब्याऐंशीचं मार्केट होतं, मी एक्क्याण्णव रुपयांना माझा माल दिला होता आणि सातशे ग्रामपर्यंत फळ घेऊन गेलो होतो, इतके वजन भारी.
ओके.